शहापुरात प्रथमच कार्डियक केअर युनिटची स्थापना. शहापूर तालुक्यातील मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव येथे असलेल्या अद्ययावत आरोग्य सुविधा असलेल्या क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये सुसज्ज हृदयरोग विभाग कॅथलॅब सुरू करण्यात आले असून शहापूरसारख्या ग्रामीण आदिवासी बहुल तालुक्यातील रुग्णांना अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी करण्यासाठी ठाणे, मुंबई, नाशिक यासारख्या शहरांकडे धाव घेण्याची गरज भासणार नाही. वाढत्या हृदयविकाराच्या घटना लक्षात घेऊन क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल गीते यांनी शहापूरसारख्या अतिदुर्गम भागात कॅथलॅब सुरू करण्याचा मानस बाळगला होता. सामाजिक बांधिलकी अन्य ग्रामीण भागात हृदयविकाराच्या वाढत्या घटना आणि यामधून होणाऱ्या मृत्यू टाळण्यासाठी सुसज्ज कॅथलॅब आरोग्य युनिटची स्थापना केल्याचे यावेळी बोलताना डॉक्टर अमोल गीते यांनी सांगितले. गेल्या वर्षभरात हृदयविकाराने अनेक तरुण तरुणी तसेच मध्यम वयस्कर नागरिक, आबालवृद्ध यांच्या मृत्यूंच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या लॅबमुळे शहापुरातील हृदयरोगीत पीडित असलेल्या रुग्णांना नक्कीच दिलासा मिळणार आहे. याप्रसंगी शहापूर अधिकाऱ्याच्या I M A संघटनेचे सचिव डॉक्टर विलास सुरोशे, कुणबी महोत्सव अध्यक्ष किरण सोकांडे, कार्डिओलॉजिस्टिक डॉक्टर भरत जैन, क्रिस्टल केअरचे मुख्य प्रशासक doctor Pravin Kangne, cath lab manager Sumit Bagul, cath lab प्रभारी हरीश जैन, सिनियर ॲडमिन सत्यमूर्ती आदींसह अनेक वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी उपस्थित होते.
मी गेल्या बऱ्याच वर्षापासून कार्डियाक डिपार्टमेंटमध्ये काम करत आहे. आपल्या शहापूर तालुक्यातून, मुरबाड तालुक्यातून बरेचसे असे यंग पोरंसुद्धा येतात की ज्यांना हार्ट अटॅक येतो आणि त्यांचा दुर्दैवी ट्रीटमेंट न भेटल्यामुळे मृत्यू होतो. हे मी बऱ्याच वेळेस बघितल्यानंतर माझ्या डोक्यात एक कन्सेप्ट आली की मी बऱ्याच वर्षातून विचार केला की आपल्या शहापूर तालुक्यामध्ये आपण एक कार्डियाक सेटअप टाकावं. तर मी अमोल सरांना भेटलो आणि त्यांना मी सांगितलं की माझा असा असा प्लॅन आहे, तर तुम्ही मला हेल्प करा या गोष्टीसाठी. तर सरांनी मला सांगितलं की चालेल, तू जे करतोयस ते योग्यच करतोय. त्यामुळे माझ्या शहापूरकरांना आणि मुरबाडकरांना याचा बेनिफिट होईल आणि त्यांचा कुठे प्राण जात होता तो वाचेल आणि माझे जे मित्र आहेत यंगस्टार वगैरे, त्यांना पण याचा खूप उपयोग होईल चांगल्या गोष्टीसाठी.
ही कॅथलॅबची मशीन आहे आणि आपली कसारापासून कल्याणपर्यंत या पट्ट्यामध्ये एकही कॅथलॅब नाही आहे. ही पहिली कॅथलॅब आहे. त्यामुळे गोल्डन आवरमध्ये जे ट्रीटमेंट असते ती मिळवण्यासाठी लोकांना जे ठाण्याला जावं लागायचं किंवा इकडे नाशिकला जावं लागायचं, एस एम बी टीला जावं लागायचं, तर ते जावं लागू नये म्हणून आपल्या शहापूरमध्ये आपण ही सेवा आजपासून सुरुवात करत आहोत. अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी या दोन्ही सुविधा इथे उपलब्ध होणार आहेत. काही दिवसांमध्ये आपण बायपास सर्जरीसारखी सुविधासुद्धा इथे आणणार आहोत. आता आज त्या ठिकाणी सुरोशे सरांच्या हस्ते इथलं उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे आपले हृदयरोगाने जे लोकांचं वेळेमध्ये उपचार न मिळाल्यामुळे जे मृत्यू होतात ते आपण कमीत कमी करण्याचा प्रयत्न करू. ही सुविधा उपलब्ध झाल्यामुळे लोकांना फायदाच होणार आहे. तर शहापूर आणि परिसरातील लोकांना माझं आव्हान असेल की ह्या कॅथलॅब सुविधेचा आपण फायदा घ्यावा. काही दिवसांमध्ये एम जे पी जी वाय योजनेच्या अंतर्गत आपण अँजिओप्लास्टीसुद्धा मोफत करणार आहोत, एकही रुपया न लागता. आता सध्या थोडे दिवस, कदाचित पुढच्या सात दिवसामध्ये M J P G Y Mahatma Jyotiba Phule योजनेच्या पॅनलवर ही कॅथलॅब कार्डियक फॅसिलिटी पण येणार आहे आणि त्यानंतर मग सगळ्यांना मोफत सुविधा आपण देऊ.
अद्ययावत सुविधा वैद्यकीय क्षेत्रातल्या शहापूर आणि परिसरामध्ये कुठेही नाही आहे, ते देण्याचा प्रयत्न क्रिस्टल केअर हॉस्पिटल आणि त्यांचं प्रशासन इथे गेले कित्येक वर्ष प्रामाणिकपणे करत आहेत. तर तेच आव्हान आहे की डॉक्टरांनी जसं आता म्हटलं की आपल्या परिसरातील लोकांनी मुंबई ठाण्याची ट्रीटमेंट जर आपल्याला शहापूरमध्ये अपेक्षित असेल तर मला असं वाटतं तो दर्जा मेंटेन ठेवण्यासाठी जो किमान खर्च इथे येतो, मला असं वाटतं आपल्या इथल्या लोकांचा विचार करूनच त्यांनी बिल किंवा त्यातले जे काही तपशील आहेत त्याची आकारणी केलेली आहे. तर उगाच त्यावर वादावादी न करता किंवा गैरसमज करून न घेता रुग्णालयाच्या प्रशासनाला जर आपण सहकार्य केलं तर अशा हॉस्पिटल्स आपल्या इथे पाय रोवून, घट्ट पाय रोवून उभे राहतील.